हे बघा, हे त्यांनी इथे लावून ठेवले. हे मोरपिशी रंगात आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कसं शिवू शकता तर पॅन्ट आणि नी लेंथपर्यंत किंवा तर अजून खालपर्यंत तुम्ही असं टॉप आणि दुपट्टा. अगेन हे बघा, इथे चुडीदार आहे. त्यानंतर अगेन इथे पटियाला पॅटर्नमध्ये शिवू शकताय. हे खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. हे 250 रुपये आहे ना?
हो, 250.
सो हे बघा, हा अशा पद्धतीचा टॉप मिळेल आणि ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अशा स्ट्रिप्सवाली पॅन्ट मिळणार आहे आणि असं लेहेरिया झिगझॅग लाईनमधलं आणि थोडं हलकं प्रिंट असलेला दुपट्टा मिळेल कॉटनमध्ये. नाईस. सो बघा, ते फॅन्सीवालं मी त्यांना विचारलं ना, सो हे अशा पद्धतीचं फॅब्रिक आहे. हे थोडा ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये जात आहे.
ऑर्गेन.
वा. सो हे बघा, कॉटन, मस्त मल कॉटनचा दुपट्टा, प्युअर कॉटनमध्ये पॅन्ट आणि असा टॉप मिळणार आहे. सुंदर. हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, माझ्या व्हिडिओवरती तुम्ही एक कमेंट आवर्जून करत होतात की आम्हाला रेडीमेड ड्रेस नको आहे, तर dress material स्वस्त मस्त दरात कुठे मिळणार आहे ते दाखव. तर 250 रुपयेमध्ये तुम्हाला इथे dress material मिळणार आहे आणि भारीतले जर dress material घ्यायला गेला तर 500 रुपये स्टार्टिंग रेंज असणार आहे. ही खरेदी मी कुठे करते तर दादर वेस्टला. एक्झॅक्टली कुठे तर Sunil Dress Material असं या छोट्याशा स्टॉलचं नाव आहे. सुनील काका हे रन करतात आणि महत्त्वाचं इथे तृप्ती हॉटेल आहे. तृप्ती हॉटेल माझ्या इथे तुम्ही मागे बघू शकता. तृप्ती हॉटेलला अगदी समोरच पायरी उतरलात की लगेचच लागून त्यांचं दुकान आहे. दुसरा लँडमार्क आहे प्लाझा सर्कल. इकडे प्लाझा सर्कलच्या अपोजिटला आणि वॉशरूमच्या अपोजिटला तुम्ही अगदी अपोजिट साईडच्या फुटपाथवरती आलात तर इथे तुम्हाला तृप्ती हॉटेल दिसेल. तृप्ती हॉटेलचे जे पायऱ्या आहेत त्याला लागून दादा हे स्टॉल रन करतात आणि त्यांच्याकडे 250 स्टार्टिंग रेंज आहे आणि 550 500 ही थोडी हेवी ड्रेस मटेरियल्सची रेंज आहे. बघूया त्यांच्याकडे काय मटेरियल आहे, कोणकोणते फॅब्रिकमध्ये मटेरियल्स, dress materials अवेलेबल आहेत. खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये. तर हे आहेत सुनील दादा आणि ह्यांच्याकडे आपण dress material सगळे पाहणार आहोत. तर 250 स्टार्टिंग रेंज आहे म्हणालात ना, कोणते आहेत 250 वाले?
हो, 250 पूर्ण.
हे वाले का?
250 पूर्ण असे आहेत सगळे.
अच्छा, हे रेग्युलर यूज वाले आहेत. सो हे बघा, हे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हे 250 रुपयाचे dress materials आहेत, synthetic dress material.
रेग्युलर यूज. synthetic.
So हे देवाणघेवाणसाठी, लग्नात किंवा तर गिफ्ट देण्यासाठी बेस्ट ऑप्शन. हे बघा, हे अशा पद्धतीचा कुर्ता, ही पॅन्ट येणार आहे आणि असा दुपट्टा येणार आहे तुम्हाला.
हे दुपट्टा असं मोठा आहे.
हे बघा, असा कंप्लीट डिजिटल प्रिंटवाला दुपट्टा मिळणार आहे. सो हा तुम्ही पटियाला पॅटर्नमध्ये अशा पद्धतीने शिवून घेऊ शकता. खूप मस्त आहे हे. सो हे बघा, हे त्यांनी इथे लावून ठेवले. हे मोरपिशी रंगात आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कसं शिवू शकता तर पॅन्ट आणि नी लेंथपर्यंत किंवा तर अजून खालपर्यंत तुम्ही असं टॉप आणि दुपट्टा. अगेन हे बघा, इथे चुडीदार आहे. त्यानंतर अगेन इथे पटियाला पॅटर्नमध्ये शिवू शकताय. हे खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. हे 250 रुपये आहे ना?
हो, 250.
वा, आणि मटेरियल मस्त सॉफ्ट आहे. सो हे साधारण एक ओपन करून बघूयात. हे बघा, ही पॅन्ट आहे, हा दुपट्टा आणि हा टॉप असणार आहे. सो हे शिवल्यावर बघा, हे अशा पद्धतीचं दिसेल साधारण.
सेम
मस्त. सो हे प्युअर कॉटन मधले आहेत ना?
प्युअर कॉटन. हो,
वा. आणि हे साधारण किती मीटर पर्यंतचं कापड मिळेल ह्याच्यात साधारण?
हे तुम्हाला 2.5 मीटरचा टॉप आहे, 2.5 मीटरचा,
कमीत कमी
2.5 मीटर टॉप,
2.5 मीटर पॅन्ट आहे.
5 मीटर सगळं.
5 मीटर आहे कम्प्लीट हे.
हो, सगळं.
बर,
सलवार, पटियाला वगैरे शिवू शकता.
अरे वा, मस्त.
आणि टॉप पण आहे, दुपट्टा मोठा आहे.
टॉप आणि दुपट्टा, मल कॉटन मधला दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला. मस्त. ह्याची काय रेंज आहे? 600 रुपये. बर, वा.
600.
सो हे बघा, रेग्युलर यूज साठीचं 500 रुपयाचं dress material जर शोधताय तर हे बघा, हे अशा पद्धतीचा टॉप येणार. खालती तुम्हाला टॉपला काही वेगळं लावायची गरज नाही, ते तुम्हाला ऑलरेडी दिलेलं आहे. आणि टॉपचं जे फ्रंटचा गळा आहे ना त्याला सुद्धा बघा तुम्हाला बऱ्यापैकी वर्क काम आणि डिझाईन केलेलं आहे. आणि हे अगेन कॉटनमध्ये. आणि ह्याची पॅन्ट आणि हे कुठे आहे? हां, सो हे बघा, ही अशा प्रकारची तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे आणि मस्त कॉटन मटेरियल आणि कम्प्लीट प्रिंटेड येणार आणि हा असा दुपट्टा येणार आहे.
ही पॅन्ट आहे,
ग्रेट. ह्याची काय रेंज आहे? 500 रुपये.
500 वर नाही.
ह्याच्यात कलर्स किती येतील?
यामध्ये कलर भरपूर आहे बघ.
4 कलर्स. अच्छा हां, सो हे बघा, इथे तुम्हाला कलर्स दिलेले आहेत. ग्रीन, रेड,
ब्लॅक.
असे हे ब्लॅक, असे हे 4 कलर्सची रेंज तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळेल. Nice, great. हा एक बघू मेहंदी कलर मध्ये, ह्याची काय रेंज आहे?
हे पण आपल्या 550 पर्यंत येईल.
550 पर्यंत. बरं. सो हे बघा, कुर्ता असा तुम्हाला मिळेल.
सलवार पण वर्कमध्ये, यामध्ये सेम येतो पट्टीवाला, ते 500ला येतो.
अच्छा, कोणता दुपट्टा?
फक्त पट्टी असते याला, पट्टी असते हा वर्कमध्ये म्हणून 550.
अच्छा, फक्त ह्याला पट्टी येईल ती 500ला आणि हे एवढं वर्क वालं आहे म्हणून 550. बर.
दुपट्ट्यावर सेम येतो. हा दुपट्टा आहे ओपन करू.
अरे वा. सो हे बघा, मल कॉटनचा तुम्हाला मस्त मोठाचा मोठा दुपट्टा मिळणार आहे हा. आणि त्याची ही पॅन्ट आहे.
आणि सलवार दुपट्टा आहे बघा, मोठा आहे.
सो सलवार पण बघा किती मस्त आहे, सॉफ्ट मध्ये. तर दुपट्टा बघून घ्या तुम्ही, दुपट्ट्यावरती कम्प्लीट प्रिंट केलेला आहे. नाईस, मस्त सॉफ्ट मध्ये. मुळात हे दुपट्टे नंतर सुद्धा यूज होतात किंवा स्कार्फ म्हणून सुद्धा ह्याचा वापर तुम्ही करू शकता. कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचंय तर त्यावेळेला सुद्धा हे बेस्ट ऑप्शन ठरेल. सो हा जो मटेरियल तुम्ही बघताय हा 550 ना? ग्रेट.
550.
हे 550चं. हा लव्हेंडर बघू, 500चं.
हे 500.
अरे वा. सो 500 रुपयात तुम्हाला हे अशा पद्धतीचं, हे बघा कुर्ता तुम्हाला दाखवते किती सुंदर आहे. समोरून तुम्हाला असे बटन्सची डिझाईन आणि अशा गळ्याभोवती अशी मस्त स्ट्रिप मिळेल, ते मगाशी त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने.
यामध्ये कलर पण कलर आहे
आणि एंड पर्यंत तुम्हाला असं टेम्पल बॉर्डरची अशी स्ट्रिप मिळणार आहे जी एकदम फिनिशिंगला यूज करण्यात आली आहे टॉपच्या. आणि त्याचसोबत ह्याचा हे बघा असं लेहेरिया किंवा तर झिगझॅग पॅटर्न मध्ये पॅन्ट आणि असा कॉटनचा दुपट्टा.
500 मध्ये.
हा 500 म्हणा, 500 रुपयात मिळणार आहे हे मस्त.
बॉर्डर 500 मध्ये.
हा पण 500 मध्ये. वा. सो हे बघा, ज्यांना dress material लग्न सराईमध्ये आपण कोणाला तरी गिफ्ट म्हणून देतो ना dress material, तर अशा प्रकारचे dress material घेऊ शकता. आणि हे बघा गळ्याभोवती त्याला सिक्वेन आणि थ्रेडवर्क, त्याचसोबत त्याचा असा दुपट्टा येणार आणि ही अशी प्लेन पॅन्ट येणार. पटियाला, चुडीदार इझिली किंवा तर स्ट्रेट कट पॅन्ट्स असतात तेही तुम्ही शिवू शकता ह्याचे.
हा पण 500. सो हे बघा, 500 रुपयात.
कलर मिळते, कलर चार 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 प्रत्येकामध्ये कलर.
किती कलर्स असतील? चार चार, प्रत्येक पीसमध्ये चार चार कलर्स आहेत.
हो,
अरे वा. सो हे बघा, अशा पद्धतीचा हा मस्त ग्रीन कलरमध्ये तुम्हाला दिसू शकतोय आणि ह्याच्यामध्ये आर्टिफिशियल मिरर वर्क आहे. समोर तुम्हाला स्टोन वर्क आणि थ्रेड वर्क केलेलं दिसेल गळ्याभोवती आणि त्याची ही अशी पॅन्ट असणार आहे स्ट्रिप्सवाली आणि हा असा कॉटनचा दुपट्टा असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला येल्लो प्रिंट पण केलेलं दिसेल. सो हे कॉटनमध्ये आहे आणि खूप सुंदर क्वालिटी आहे ही. वा, किती मोठा असेल साधारण हा? 2.5 मीटरमध्ये. अरे वा, मस्त, खूप सुंदर आहे, प्रिटी वाटतंय ना हे. हे किती म्हणालात? 500.
500 पर्यंत आहे.
सो हा पण तुम्हाला 500च्या रेंजमध्ये मिळणार आहे ग्रीन कलरमध्ये.
पण एक 500.
सो हा जो ग्रीन दाखवला त्याच्यामध्ये तुम्हाला बघा हा एक कलर मिळणार आहे आणि हा पिंक एक कलर मिळणार आहे त्याच्यात.
व्हाईट
मस्त क्वालिटी आहे कॉटनमध्ये, जयपुरी कॉटनमध्ये पण आहे.
व्हाईट पण आहे.
अच्छा, व्हाईट पण आहे, व्हाईट विथ पिंक. आणि हे बघा,
पिंक, चार कलर वेगळे आहेत.
हे असे तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळणार आहेत. खूप मस्त आहेत. आणि हे जयपुरी कॉटन आहेत का? जयपुरी कॉटन ना?
जयपुरी कॉटन हे सगळे हे पण आहेत त्यामध्ये कॉटन.
अरे वा, अरे वा,
दोन पिंक आणि ब्ल्यू.
पिंक आणि ब्ल्यू असं येणार का ह्याच्यात? सो हे बघा, हा अशा पद्धतीचा टॉप मिळेल आणि ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अशा स्ट्रिप्सवाली पॅन्ट मिळणार आहे आणि असं लेहेरिया झिगझॅग लाईन मधलं आणि थोडं हलकं प्रिंट असलेला दुपट्टा मिळेल कॉटनमध्ये.
दोन
नाईस. हे किती?
500 पर्यंत.
500 पर्यंत. Very nice. Batik प्रिंटवाला बघू एक, तेही खूप चालतंय सध्या.
batik आहे. हो, बाटिक खूप.
ऑफिस गोईंग किंवा तर रेग्युलर यूजसाठी पण मस्त आहेत. हो हो, नाईस. ह्याचा कापडही खूप छान आहे. हा थोडा खादी कॉटन मध्ये जातोय ना? हा बाटिक मध्येच आहे हा, Pure batik.
बाटिक, प्युअर बाटिक.
वा, मस्त. सो हे बघा, हे खूप मस्त आहे. ह्याच्या गळ्याभोवती तुम्हाला खूप छान अशी डिझाईन मिळू शकते. And this is looking pretty no, मस्त आहे. आणि ह्याच्यासोबत अच्छा हा असा दुपट्टा मिळेल तुम्हाला आणि ब्लॅक कलरचा सलवारसाठीचा असा कपडा मिळेल.
हा दुपट्टा आहे आणि हा सलवार.
अच्छा, सो हे बघा, ब्ल्यू आणि असा हा तुम्हाला ब्राऊन किंवा येल्लो मध्ये मिळेल आणि एक पिंक आहे, तो मरून कलर पण आहे. सो बघा, ते फॅन्सीवालं मी त्यांना विचारलं ना, सो हे अशा पद्धतीचं फॅब्रिक आहे. हे थोडा ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये जात आहे आणि ह्याच्या आतमध्ये अस्तर पण आहे.
ऑर्गेन्झा. अस्तर पण आहे.
अरे वा.
हो, अस्तर पण आहे.
सो हे बघा, ह्याच्या आतमध्ये अस्तर, सलवार, अच्छा अस्तर आणि सलवार असं तुम्हाला सेम येणार.
हे बघा, अस्तर आणि सलवार सेम. सलवार सेम आहे आणि दुपट्टा असा आहे.
आणि हा अशा पद्धतीचा दुपट्टा ज्याच्यावरती सिक्वेन्सचं काम केलेलं आहे आणि ह्याच्यातलेच हे कलर्स आहेत जे मी मगाशी विचारत होते. सो हा बघा, पिंकमध्ये आणि हा पर्पलमध्ये असे कलर ऑप्शन्स आहेत. तुम्ही हवं असेल तर ह्याचं असं स्ट्रेट पॅन्ट आणि मग अनारकली वगैरे पण शिवून घेऊ शकता.
चार कलर
कसे खूप छान दिसतात आणि हे कलर्स खूप व्हायब्रंट आणि मस्त दिसतात. मस्त आहे हे. 650 आणि 4 कलर येणार आहेत. वा. आणि याच्या आतमध्ये अस्तर पण आहे का?
सगळा सगळं
अस्तर आणि पॅन्टचं पण मटेरियल आहे. वा वा वा, मस्त. आणि हे बघा, हे तुम्हाला हे सगळं असं वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क केलेलं आहे गळ्याभोवती, हेवी रेंजचा असा. आणि कंप्लीट दुपट्ट्यावरती पण जर तुम्ही बघितलं तर लेस खूप सुंदर पद्धतीने सगळीकडे लावण्यात आलेली आहे. मस्त. हा पिंक कलर मध्ये, ह्याच्यात किती 4 कलर आहेत म्हणालात ना?
कलर बघू जरा ह्याचे कुठे आहेत? अच्छा हा आहे बघा इथे. नाही नाही असू द्यात. इथे बघा, इथे तुम्हाला हे असे कलर ऑप्शन्स आहेत. मस्त, ग्रेट. वा. सो हे बघा, मसलिन कॉटनमध्ये रेडीमेड ड्रेस नको असेल आणि जर तुम्हाला dress material घ्यायचं आहे.
हा एक कलर आहे, ब्लू कलर.
किती कलर आहेत?
दोन कलर आहे.
दोन कलर, स्काय ब्ल्यू आणि हा कलर. अच्छा, आणि त्याला तुम्हाला कॉन्ट्रास्ट अशी पॅन्ट मिळणार आहे आणि असा दुपट्टा पण मिळेल. खूप सुंदर आहे हे, ग्रेट. तो वरचा पिंक आणि ब्ल्यू आहे ना, ते दोन्ही बघू ना जरा, ते थोडे फेस्टिव्ह वाले दिसत आहेत. हो हो मस्त. त्याचा दुपट्टा किती सुरेख आहे. काय रेंज आहे याची? कितीला जाईल हा?
हे आपल्या इथे 700पर्यंत.
700 पर्यंत.
हो, चांगले पीस आहेत वर्कमध्ये.
वा. सो हे बघा, हे ना मिरर वर्क आणि टिकली सिक्वेन असं सगळं काम आहे ह्याच्यावर. आणि महत्वाचा हा दुपट्टा बघा किती भरीव आहे. सो तुम्ही शोल्डरवरती एका साईडने दुपट्टा घेतला तरी हा खूप सुंदर दिसेल. आणि कंप्लीट कुर्ती अशा पद्धतीची आहे. खालती तुम्हाला असं पॅचवर्क केलेलं दिसेल आणि अगेन ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अस्तर पण आहे आणि सलवारचा पण कपडा आहे.
अस्तर आहे. सलवार पण सेम आहे.
ग्रेट. ह्याची काय रेंज? 700 रुपये म्हणालात ना?
700पर्यंत पडेल. हो.
बरं. आणि तो ब्ल्यू बघू, हाही खूप मस्त वाटतोय.
एक असं सेम.
अरे वा. सो हे बघा, हे जास्त हेवी वर्क केलेलं आहे, खूप सुंदर दिसतंय हे. आणि दुपट्टा पण बघा किती मस्त, एकदम रॉयल ब्ल्यू कलर वरती मस्त सिल्वर आणि गोल्डन कलरचं वर्क काम आहे आणि कंप्लीट कपड्यावर आहे. म्हणजे तुमचा कुर्ता कंप्लीट तुम्हाला भरलेलाच दिसेल.
आतमध्ये
ह्याची रेंज 700?
600 पण आहे.
अच्छा, हा 600 पर्यंत येऊ शकताय. बरं, हा बघू तो मस्त. त्यांनी ग्रीन कलर एक सुंदर दाखवलाय, त्याच्यावरती जॉर्जेटची ओढणी आहे आणि बुट्टी बघा त्याच्यावर किती मस्त. हे पोलका डॉट्स असतात ना त्या पद्धतीने अशी सुंदर हेवी वर्कची ओढणी आहे, दुपट्टा आहे. आणि ह्या ग्रीन कलरमध्ये हे बुट्टीचं काम आहे, पण समोरून तुम्हाला थ्रेड वर्क आणि सिक्वेन आणि मोती लावलेले दिसतील. आणि अगेन ह्याच्या आतमध्ये तुम्हाला अस्तर आणि पॅन्टसाठीचं पण मटेरियल.
अस्तर वगैरे सगळं.
किती रेंज आहे ह्याची?
हे आपल्या 650पर्यंत.
650 पर्यंत येईल. बरं. आणि हे प्रत्येक जे पीस तुम्ही दाखवताय त्याच्यामध्ये निदान 4-3 कलर्स असतील?
वेगवेगळे कलर चार चार सगळं.
4-4 कलर्स आहेत. बरं. सो हे जे काही मटेरियल्स मी तुम्हाला दाखवले स्क्रीनवर सध्या जे तुम्ही बघितलेत, हे एकच कलर दाखवण्यात आलाय, पण इथे आला तर तुम्हाला अजूनही कलर्स एक्सप्लोअर करता येतील.
अजून व्हरायटी मिळते.
मस्त, बरीच व्हरायटी आहे इथे यांच्याकडे. सो हा एक बघू नका का, हा ऑरेंजवाला रेग्युलर यूज साठीचा कितीला आहे हा?
हे 500पर्यंत मिळेल आपल्याला.
500 पर्यंत येईल आपल्याला. बरं, कॉटन मध्ये, वा मस्त. सो रेग्युलर यूज साठी कॉटनचा असा dress material मस्त. आणि अगेन तुम्हाला कॉटनची ओढणी आणि अगेन अशा पद्धतीचं तुम्हाला पॅन्टसाठी मटेरियल मिळेल. आणि हे कॉटनचं आहे, सो त्यामुळे ह्याचं जे मटेरियल आहे ते सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल आहे. मस्त ग्रे कलरमध्ये आहे, सिल्वर टच आणि त्याचसोबत खालती तुम्हाला असं मस्त लेस लावून फिनिशिंग करण्यात आलेलं आहे. कंप्लीट ड्रेसवरती प्रिंट आणि वरती इथे तुम्हाला हे बघा मॅट आणि त्याचसोबत गोल्डन कलरमध्ये आणि व्हाईट कलरमध्ये हँडवर्क आहे कंप्लीट. आणि दुपट्ट्यावरती पण मस्त थ्रेडवर्क आणि सिक्वेन्सचं काम आहे. किती कलर्स असतील ह्याचे? 4 असतील?
चार चार.
4 कलर ना. ह्याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
600, 600.
600 हो.
बरं, ग्रेट. सो अजून पण इथे बरेचसे ऑप्शन्स आहेत.
नाही नाही, हे
हे बघा, हे असं दुपट्ट्याला सिक्वेन्सचं काम आणि मस्त इथे जो मटेरियल वापरण्यात आला ना, तो उरलेला जो मटेरियल असतो त्याचा खूप सुंदर वापर इथे करण्यात आलाय. इथे तुम्हाला असं दुपट्ट्याला व्यवस्थित पॅच लावून देण्यात आलेला आहे. कंप्लीट दुपट्टा तसा भरलेला आहे आणि हा त्याचा वरचा टॉप. आणि ह्याची पॅन्ट कशी असेल?
सलवार आहे आणि अस्तर.
वा, अच्छा, हे अस्तर आणि हे जे मरून मध्ये हे सलवार. ग्रेट. आणि ह्याची प्राइस काय जाते आपल्याकडे?
500 पर्यंत.
हे 500 पर्यंत. अरे वा, डिझाईन्स त्याच्यामध्ये वेगवेगळे मिळतील. बरं, आणि हा ऑर्गेन्झा मधला आहे ना? 500 पर्यंत. सो ऑर्गेन्झा ड्रेस मटेरियल पण सध्या खूप गाजतायत. सो हे बघा, हे असं ऑर्गेन्झा कंप्लीट भरलेलं मस्त त्याच्यावरती वर्क आहे, थ्रेडवर्क केलेलं आहे. गळ्याभोवती तुम्हाला असे बटन्स लावलेले दिसतील. आणि ह्याच्या आतमध्ये अस्तर पण देणार ना? अस्तर आणि पॅन्ट असा दोन्हीचा मटेरियल इथे आतमध्ये ऍड केलेला आहे. आणि असा नेटचा दुपट्टा आहे जो कंप्लीट असा तुम्हाला वर्क कामने भरलेला आहे. ह्याची काय रेंज आहे? 500 पर्यंत. बरं, ग्रेट.
पहिला 600 होता, आता 500 आलं.
अच्छा, पहिले त्याचा ऑर्गेन्झाचा 600 होता, आता कमी झाली रेंज.
600 हा.
वा वा, मस्त. सो अजून पण इथे बघा पेस्टल शेड्स मध्ये पण आहेत, त्याशिवाय डार्क शेड्स. हे बघा, हे पेस्टल शेड्स आहेत आणि इथे खालती डार्क शेड्स, वेगवेगळी व्हरायटी आहे. जयपुरी कॉटन आहे, सिंथेटिक मटेरियलमध्ये आहे, मल कॉटनमध्ये आहे, चंदेरीमध्ये आहे आणि त्याचसोबत इथे ऑर्गेन्झामध्ये. सो इथे आला तर तुम्हाला अजून जास्त एक्सप्लोअर करता येऊ शकतंय. बरीच व्हरायटी त्यांनी इथे ठेवलेली आहे. सध्या व्हिडिओचं टायमिंग कमी असल्या कारणाने आम्ही तुम्हाला कमी वेळात जास्त व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न केला, but I think this is more helpful. आणि मला एक आणखीन एक सुंदर एक ड्रेस दिसलेला आहे. वा, हे कॉटन मध्येच आहे का? Pure cotton. काय प्राइस आहे याची? 500. बघू एक ओपन करून. वा, सो हे बघा, कॉटन, मस्त मल कॉटनचा दुपट्टा, प्युअर कॉटन मध्ये पॅन्ट आणि असा टॉप मिळणार आहे. सुंदर. लग्नामध्ये देवाणघेवाणसाठी किंवा बर्थडेसाठी किंवा घरी कोणीही पाहुणा असा अचानक आला की मग तिला काय द्यावं, तर त्यासाठी म्हणून पण तुम्ही असे dress material घेऊन ठेवू शकता. किंवा तर तुम्हाला घरातून व्यवसाय करायचा असेल तर स्वस्त मस्त असे ड्रेस पीसेस तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकता. किती ते किती स्टोअर ओपन असतं आपलं?
11 ते 9.
सकाळी 11 ते रात्री 9 आणि सोमवार ते रविवार सगळे दिवस की सोमवारी बंद ठेवता?
सोमवारी बंद.
सोमवारी बंद ठेवता. सो एकंदरीत ह्या स्टॉलवरती आला तर 250 रुपये आणि 500 अँड ऑनवर्ड्स, म्हणजे 500 रुपये स्टार्टिंग रेंज आणि 550, 600, 700 पण आपण ड्रेसेस मटेरियल्स पाहिले. सो जसं तुम्ही घ्याल त्या पद्धतीने प्राइस रेंज चेंज होत जाणार आहे. सोमवारी दुकान बंद असेल, मंगळवार ते रविवारपर्यंत सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत येऊन खरेदी करू शकता. Sunil dress material असं या स्टॉलचं नाव आहे. सुनील काका आणि त्यांच्यासोबत जे मंडळी असतात या दुकानावर, त्यांना तुम्ही पाहिलं तर स्क्रीनवर. एक्झॅक्टली हे दुकान आहे कुठे, तर हे दुकान आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला कुठे, तर प्लाझा सर्कल, आणि इथे प्लाझा सर्कलच्या अपोजिटला एक वॉशरूम आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला तृप्ती हॉटेल दिसेल. तृप्ती हॉटेलची जी पायरी आहे त्या पायरीला अगदी अपोजिट साईडला लागूनच दादा हे स्टोअर रन करतात. इथे कोणालाही विचारत या सुनील दादांचं ड्रेस मटेरियलचं कुठे आहे, तर ते तुम्हाला नक्की गाईड करतील. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching this video. पाहत रहा Lokmat Sakhi.